अ, जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्या भेटीला येतो आहे. सध्या गावीच आहे मी अजून आणि अ, काही कारणास्तव मी व्हिडिओ बनवू शकत नाही आहे. तर आज मी तुम्हाला एकदम सुंदर मंदिर दाखवणार आहे, अ, अप्रतिम असं प्राचीन मंदिर. तर अ, आता मी तिकडेच निघलो आहे. याआधीसुद्धा मी मंदिर बघितलं आहे, पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मंदिर दाखवतो आहे. तर हे अ, खूप छान मंदिर आहे. फार कमी लोकांना या मंदिराबद्दल माहिती आहे, त्यामुळे म्हटलं चला आज अ, एक व्हिडिओ काढू आणि मग तुम्हालासुद्धा कळेल की इकडे विदर्भातसुद्धा एक सुंदर असं मंदिर आहे. तर अ, हा जो रस्ता आहे हा अकोल्यावरून आलेला आहे. तर अकोल्याहून हे मंदिर आहे जवळपास अ, चाळीस किलोमीटर अ, इकडे गाव आहे, लासूर नावाचं गाव आहे. आणि हा जो रस्ता आहे हा दर्यापूरहून आलेला आहे. तर दर्यापूरहून जवळपास अ, चौदा किलोमीटर हे गाव आहे. आणि हे गाव आहे हे गाव आहे रामतीरथ. तर आता मी जवळ आलो आहे, अजून तीन किलोमीटर बाकी आहे. तर चला मग आपण जाऊया लासूर या गावी. तर अमरावती इथून अडुसष्ट किलोमीटर आहे आणि daryapur चौदा किलोमीटर आहे. तर अकोल्याहून जवळ आहे मंदिर, हे ते मंदिर आहे. तर हा रस्ता एकदम चांगला आहे, अ, अकोला ते अमरावती एकदम बढिया रस्ता आहे, चकाचक. तर पोचलो मी गावाजवळ, तुम्ही बघू शकता अ, पुरातन आनंदेश्वर शिवमंदिर असा इथं बोर्ड पण आहे. लासूर नावाचं गाव आहे, तालुका daryapur आहे आणि जिल्हा अमरावती आहे. तर हे गाव अ, बॉर्डरवरती आहे अकोला आणि अमरावती जिल्ह्याच्या. आणि हे असं काही गाव आहे, गावापासून जवळपास अर्धा एक किलोमीटर आहे ते मंदिर. तर गावात जाण्याचा रस्ता काही थोडा खराब आहे, छोटंसं गाव आहे. तर आपण पोचलो मंदिराजवळ. तर चला आता आपण अ, दर्शन घेऊया महादेवाचं. Archaeological survey of India.
हा मंदिराचा मेन गाभारा आहे, पूर्ण दगडी कोरीव काम आहे. चौदा स्तंभावर हा याचा मंडप आहे. तर सेम नक्षीकाम असणारं मंदिर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा पाहायला मिळते. कोपेश्वर मंदिर आहे, त्याचं पण नक्षी काम असंच आहे, म्हणजे ते पण त्याचं त्याला कळस नाही आहे मंदिराला. तर हे पण तसंच मंदिर आहे. तसे दोन तीन मंदिर आहेत महाराष्ट्रामध्ये ज्याला कळस नाही आहे.
इथे प्रत्येक दगडावरती, स्तंभावरती असं नक्षीकाम केलं बघा. हे आता मूर्ती माहीत नाही कोणाच्या आहेत ह्या, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत. तर तुम्ही कमेंट करून सांगा कशाच्या मूर्ती आहेत ह्या. हे भगवान विष्णूची वाटते प्रत्येक ठिकाणी. चला तुम्हाला मी बाहेरून सुद्धा दाखवतो मंदिर पूर्ण. आता सनसेट होणार आहे. तर एकदम बारीक नक्षीकाम केलं आहे. तर हे मंदिर बांधलं होतं बाराव्या शतकात, असं म्हणतात बाराव्या शतकात बांधलं होतं. देवगिरीचे राजा होते यादव, त्यांच्या काळात हे मंदिर बांधलं गेलं होतं. ही पूर्णा नदी ही आहे का?
नाही, पूर्णा नदी त्या गावाजवळ आहे.
त्या गावाजवळ आहे.
हां, इकडे अकोला जिल्हा,
हां हां, अकोला जिल्हा, रामतीर्थ अकोला जिल्ह्यात येते का मग?
रामतीर्थ daryapur अमरावतीमध्ये.
अच्छा अच्छा.
हे घुंगशी मुंगशी आहे.
तर पूर्णा नदी तिकडे सांगतात ते. तर विचार करा हे दगडं इथे कसे आणले असतील, कारण की या भागात अशी अशा प्रकारचे दगडं मिळतच नाही. जवळपास शंभर किलोमीटरपर्यंत पण असे दगड नाही आहेत. तर हे कसे आणले गेले असतील त्यांचं त्यांनाच माहीत. कोणी म्हणते की त्या पूर्णा नदीतून आणले होते होडीने त्यावेळेस बाराव्या शतकात, आणि मग इथं एक एक करून असे हे दगडावर दगड ठेवून हे मंदिर बांधले दिसते. खूप मोठे मोठे दगड आहेत. काही काही ठिकाणी यांनी पॅच मारलेले आहे, बहुतेक पाणी गळत असेल म्हणून. पुरातत्व विभागाची या मंदिराची काळजी घेते. तर हे पाणी जाण्यासाठी वाटते. आता सनसेटचा व्ह्यू इकडून एकदम जबरदस्त दिसत आहे. काही जण म्हणतात हे मंदिर राक्षसांनी बांधलं आहे. काही काही ठिकाणी मंदिराची पडझड झालेली आहे, पण बाराव्या शतकापासून जवळपास आठशे वर्ष झाले. तर पूर्ण प्रदक्षिणा मारली मी.
इकडे मार, इकडे मार.
तर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पूर्ण हिरवागार आहे. हे बंगाली काटेचे झाड आहेत. मंदिराच्या समोर आहे ना मोठं हे पिंपळाचं झाड आहे. हे पण जुनं असेल, बरंच जुनं असेल, खूप मोठं आहे. विदर्भात असं एकमेव मंदिर आहे जेवढी मला माहिती आहे. ह्या हेमाडपंथी बांधकामातलं एकच मंदिर आहे. या मंदिराची काही इतिहासात जास्त माहिती नाही आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं आनंदेश्वर महादेवाचं मंदिर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.